इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Solapur महापालिका निवडणुका जाहीर होण्याच्या हालचालींना वेग आला असून शहरातील सर्वच 26 प्रभागांमध्ये राजकीय गणित गुंतागुंतीची बनली आहेत. इच्छुक उमेदवारांकडून पक्षाकडे तिकीट मागणीसाठीची हालचाली, संपर्क मोहिमा आणि गाठीभेटीचा जोर वाढला आहे. या पार्श्वभूमीवर सोलापुरातील सर्वाधिक चर्चेला जाणारा प्रभाग क्रमांक 17 पुन्हा एकदा राजकीय लक्षवेधी ठरणार आहे. या प्रभागातून काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी परशुराम छोटूसिंग सतारेवाले यांनी अधिकृतपणे दावेदारी दाखल केली आहे. मागील सलग 20 वर्षांपासून ते काँग्रेसच्या विविध पदांवर कार्यरत असून संघटनात्मक काम, बूथ व्यवस्थापन, निवडणूक नियोजन यामध्ये त्यांची नेहमी नाव पुढे राहिले आहे. सतारेवाले हे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे तसेच खासदार प्रणिती शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर त्यांची दावेदारी मजबूत असल्याचे काँग्रेसच्या अंतर्गत वर्तुळातही बोलले जात आहे. लोधी गल्ली, बेडरपूल क्षेत्र तसेच संपूर्ण प्रभाग क्रमांक 17 मध्ये सतारेवाले यांनी अनेक वर्षांपासून विविध सेवा उपक्रम राबवले आहेत. यामध्ये विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिरे, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, नागरिकांच्या तक्रारीवर पाठपुरावा, सार्वजनिक सुविधा आणि स्थानिक विकास कामांसाठी सातत्याने प्रयत्न यामुळे त्यांची ग्राउंड कनेक्ट असलेली कार्यकर्ता वर्गातील प्रतिमा निर्माण झाली आहे. मागील अनेक निवडणुकांमध्ये सतारेवाले यांनी काँग्रेसच्या उमेदवारांसाठी बूथ स्तरावर महत्त्वाचे काम केले आहे. प्रभाग क्रमांक 17 मधील काँग्रेसला मिळणाऱ्या मतांमध्ये त्यांचा मोठा वाटा असल्याचे स्थानिक पदाधिकारी मान्य करतात. निवडणुकीतील बूथ व्यवस्थापन, प्रचार मोहीम व कार्यकर्त्यांचे नियोजन या सर्व गोष्टींमध्ये त्यांचा अनुभव पक्षासाठी फायदेशीर मानला जातो. माध्यमाशी बोलताना परशुराम सतारेवाले यांनी सांगितले की आपल्या दावेदारीबाबत पूर्ण आत्मविश्वास व्यक्त केला. प्रभाग क्रमांक 17 मध्ये काँग्रेस पक्षाकडून माझे तिकीट निश्चित आहे. पक्ष नेतृत्वावर माझा विश्वास आहे. प्रभागातील नागरिकांनी दिलेला प्रतिसाद पाहता काँग्रेस पुन्हा मजबूतपणे उभा राहील, असे ते म्हणाले.
मी परशुराम छोटूसिंग सतारेवाले, प्रभाग क्रमांक 17मधून काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार आहे. मी गेल्या 20 वर्षापासून खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचे काम करतो. मी मागच्या वेळेस पण काँग्रेस पक्षाची उमेदवारी मागितली होती. ते लेडीजला प्रभाग क्रमांक 17मधून दिल्यामुळे ते मला नाकारण्यात आली. तर मी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहे. मी लोकांचे काम करतो. कोणत्याही जातीपातीचे राजकारण न करता लोकांसाठी काम करणारा माणूस आहे. रात्र असू दे, दिवस असू दे, कधी पण मी काम करतो लोकांचे. तर मला यावेळेस प्रभागातील नागरिकांनी निवडणूकमध्ये मदत करावी ही सर्व प्रभागातील नागरिकांना मी विनंती करतो. तसेच ताईच्या माध्यमातून मी भरपूर कामं केलेली आहे. हॉस्पिटलचे काम असो, रेशन कार्ड असो व संजय गांधी निराधार योजनेचे, श्रावणबाळ योजनेचे काय हे असेल तर ते सर्व मी ताईच्या माध्यमातून कामं केलेले आहे. त्यामुळे मी यावेळेस प्रभाग क्रमांक 17मधून निवडणूक लढवणार आहे. तर मला सर्व जनतेने मदत करावी ही विनंती.
ताई नाही तर ह्या वेळेस मला ताईवर विश्वास आहे की बाबा यावेळेस मला काँग्रेस पक्षाची उमेदवारी नक्की मिळेल. प्रभागील नागरिकांना माझी विनंती आहे की जो काम करतो माणूस ह्या माणसाला निवडून द्यावे, की जातीपाती न करता जो कामाला येतो माणूस त्या माणसालाच निवडून द्यावे अशी मी नागरिकांना विनंती करतो. मागच्या 5 वर्षात जे नगरसेवकांनी आमच्या गावात आमच्याच गल्लीत त्यांचं काय हे झालेलं नाही आहे. म्हणजे लोधी समाजातूनच त्यांनी निवडून आले, लोधी समाज लोकांनी हे करून त्यांना निवडून दिले, तरी पण इथल्याच लोकांची अपेक्षा पूर्ण करण्यात ते अपयशी पडलेले आहे.